होय मामा, नमस्कार.
नमस्कार.
आज बकासुर इकडं आणि तुम्ही इकडे पहिल्यांदाच मला असं जाणवते.
वासरू घेतलंय शेटने नवीन.
हा, कुणी?
सचिन शेठ आणि विशुदा.
गर्दी का?
हा.
कुठनं खरेदी केलं काय?
मुळशीतलंच आहे.
तुम्हीच पार्क करून दिली का?
हा.
म्हणजे किती दिवस झालं नजर होत तुमच्या काय?
वासरू आहे ना, एक महिना झालं बिनजोडला आम्ही पळवलं होतं, तेव्हा वासरू आमच्या इकडे सेकंदाचे बैल पळतात, त्या संघ न गाडी बांधता वासरू आहे ना हेच पळत होतं, त्याला तोडीच पळत होतं.
हा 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 हा
तेव्हा बसून त्याचे मालक आहे मेन समीर शेलार, त्यांना म्हणलं होतं वासरू द्यायची तर शेटला द्यायची, पण आपण बिनजोड नाही फेरं टाकून देऊ.
हा.
मोठ्या पल्ल्याला मोरगावला फेरं टाकलं त्या दिवशी, मग शेटला व्हिडिओ पाठवले, शेट म्हणले तुला आवडले ना, म्हणलं घेऊन टाका, म्हणलं चालते.
मग घेतल्यापासून कुठं आपल्याच गोठ्यावर आहे बकासूरच्या?
पहिलंच मैदान आपल्याच गोष्टी.
पहिलंच मैदान आणि गटपात झालं.
हा, मुंबईचाच बैल आहे पवन म्हणून, विशुदान नियोजन लावले.
आज कोणावर नियोजन केलं होतं काय? हा, आता तुम्ही पार केलं म्हणजे काहीतरी बघून केलं, काय आवडलं काय तुम्हाला ते सांगा. ते फेरा टाकले.
वासराची पळायचे दृष्टिकोन सगळे त्याच्यात, जे बाकीच्यांच्या ते, आणि वासरू म्हणजे एका जणांना सोडूनच देत नाही वासरू, एवढं गरम आहे.
हा हा हा, तर आता महत्वाचा विचार तुम्ही मागं म्हटलं होतं की तुम्ही लय बसत नाही आता ना गाडी पळवायला, आज कसं काय बसला अचानक?
हा, आज शेटला म्हणलं आपणच वस्तू घेऊन दिली ना, आपणच नाही बसलो म्हणलं ते आपल्याला बरोबर नाही वाटलं.
होय ना. माझं बकासूरकडे कोण कोण आहे?
मोहिलन ते गेले ते.
तिकडेच नियोजन लावले का? तिकडे कोण आहे आज पायरा?
हा, ते तो पायरा नाही, मामाला माहित असतो.
हा, म्हणजे डायरेक्ट बैल गेलो डायरेक्ट पायरा होणार का?
हा हा हा,
हा हा हा. मग या वासराचं कसं कसं नियोजन राहील वैभव मामा अजून आपलं पुढं?
नाही वासरू आता 15-20 दिवस मुंबईलाच जाईल, मुंबईवरनं परत येईल मग इकडे माझ्याकडे.
हा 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 हा. बकासूरवर फेरे बिरे काय का तेवढं नाही तेव्हा?
नाही नाही, आज तशी पाचवाच फेरा आहे त्याला,
म्हणजे फेरा डायरेक्ट मैदानातच काढले का?
डायरेक्ट मैदान. 4 फेरे घरी काढले, 2 बिनजोड केल्या, दोन्ही झाल्या, 2 फेरे टाकले आणि पाचवा फेरा पहिलाच.
हा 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 हा. त्या दिवशी काय झालं मैदानात बकासूरचं त्या वासराचं बारके जरा खाल्लं सुट्टी झालं काय?
नाही, मी नव्हतो त्या दिवशी.
नव्हता का त्या मैदानात?
हा, कुठल्या महिन्यात? सॉरी, वासराला नाही दणका नाही सोसला वास बैलाचा.
नाही आता हा हा हा, जरा खाल्लं नाही का नाही?
हो
आता कसं कसं नियोजन राहिले वासराच तरी अंदाजे? मुंबईला राहील का इथं राहील वैभव मामा?
नाही, पण 20 दिवस मुंबईला, 20 महिनाभर मुंबईला सेट तयार करून इकडे पाठवणार मग.
पण आता पावसाळा म्हणून तिकडे बंद असतं ना सगळं, आपल्या पावसाळ्यात.
बंद असतं, फक्त आपल्याला तिकडे तयार करायला पाठवायचे.
हा,
आणि ते चालवण्याला ते पोरं विश्वदाचे पोरं सगळे कष्ट करा घेतात बैलाच्या मागे.
आता कुठले कुठले ते नवीन बरेच खरेदी केले तुम्ही, लाल्या बिल्या काय काय खोटे बरंच वाढवले ना?
हा, ते केले नाही लाले, परत दुसरा छोटा लाले आणलाय, काही दोन तीन खरेदी केल्यात.
काय काय वाढवले? हा, सगळं खरं वैभव मामा, छोटा बकासुर कधी दिसेल मैदानात? काय अजून प्रश्न जायचे माणसं,
नाही त्याचं काय होते, तो रिस्पॉन्स द्यायला एवढं, त्याच्यामुळे तो नाही, पण लाले आहे त्याच्या मागे.
म्हणजे ट्राय केलं का तुम्ही फेरा बिराला?
केलं ट्राय, पण बघू आता. जी बैल आदत मध्ये पळत नाही ती दुसऱ्यात पळते, दुसऱ्यात नाही पळत ते पावसात.
आता साम्राज्य कुठे दिसलाच नाही मला, लय मैदान झालं साम्राज्य.
साम्राज्य पायाला लागलं होतं, त्यामुळे उभाच होता बैल.
हा, आता हे नियोजन कसं करताय बाबा? आता एवढी पहिले सगळे आता ह्या मैदानात त्या मैदानात पोरं वाटून वाटून जाता का आपले ना?
आहेत ना पोर भरपूर आहेत आपल्या मागे, पोरांमुळे तर सगळे क्षेत्र आहे.
हा, आणि अजून एक खरेदी केली होती ते मामाने बघा कुठं तरी बाहेर आणलं होतं कर्नाटकवरनं.
हा, ते त्याचा फेर चालू आहे त्याला अजून बारीक आहे अजून दिवस.
कसं आहे ती तरी ही पळाई कसं आहे? तुम्ही स्वतः गाडीवर बसलाय खालनं पुढेपर्यंत.
आज ते शेटला जशी वस्तू पाहिजे होती तशी वस्तू भेटली आज शेटला.
हा, म्हणजे पहिल्या फेरायलाच कळलं का?
हा, पहिलं फेरायलाच कळलं. आणि तरी बी आज चिखल आहे, जर एवढ्या जर असं कडक रान असतं ना त्याचा स्पीड बघायचा होता फक्त आज.
हा, आता बकासुर कधी दिसलं मुंबईमध्ये? शेटच्या नावावर आहे ना बकासुर अजून आपल्या?
हा शेटचं नाव
कधी दिसलं मुंबईमध्ये का नाही लोक?
मुंबई चालू आलं पहिलाच अड्डा 26 जानेवारी.
कधी? पावसाळा संपल्यावर का? पावसाळ्यानंतर का?
हा 26 जानेवारी.
हाय बिनजोड उठली धरले
नाही तिथं जा रे अड्ड्यात.
डायरेक्ट 26 जानेवारीला का?
हा
ओके ओके ओके. अजून दोनच आणली ना आज फक्त वैभव मामा?
हा दोन बबन आणले.
नमस्कार.
मुंबईवरून झालेत का कर साहेबांबरोबर?
हा मुंबई. हा
काय सांगाल जरा वैभव मामाबद्दल काय बोलाल?
वैभव काय नाही, वैभव आमचा एकदम जिगरी यारी आहे, जिगरी दोस्त आहे आमचा.
हा, नियोजन कसं असतं?
त्याबद्दल बोल नाही, एकदम एकदम घट्ट असं.
नियोजन खट्ट असतं का वैभव म्हणजे? आज त्यांनीच केलं का तुम्ही केलं मुंबईवर?
हो नाही, त्यांनीच केलं वासराचं, त्यांनी बघितलं, त्यांनी शिरला गेलं आपला असं वासरू आहे, घ्यायचं आहे.
हा, ते थार थार कुठं असते गरज साहेबांनी घेतलेली?
तर आहे घरी कुठे.
ते कशी पळते, कशी आहे पळायला?
आता फेरे आहेत सध्या, फेरे आता पाऊस असल्यामुळे फेरे नाही आता त्याला पडत, पण याच्या आधी फेरे टाकले ते आहे बऱ्यापैकी आहे.
हा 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 हा, म्हणजे हाय चालू.
हो हो.
ओके. शो कधी दिसलं मुंबईला आपल्याला बिनजोड बिनजोड खेळताना?
मुंबईला आता मुंबईचं मैदान चालू आहे, जेव्हा होईल ना दिसेल ना. मुंबईचे जेव्हा मैदान दिवाळीचं मैदान चालू.
पावसाळा कमी झाले हो का?
हो हो.
हा हा. बकासूरचं नियोजन कोण करतं तिथं मुंबईत गेलो?
हो, आम्हीच करतो तरी बोलतो.
दादाच करतात
सगळी का?
हो हो.
म्हणजे हे ठरवतात बिनजोड आपलं बैल जातो इकडे.
नियोजन, अख्खं मुंबईचं अख्खं नियोजन सुद्धा करतात.
होय का विश्वास? कसं वाटतं मुंबईचं मैदान आणि याच्याबद्दल जरा दोन शब्द सांगा की आपलं तीन फेर आमच्या इथलं आणि तुमचं मुंबईबद्दल काय तुम्हाला कुठली आवड वाटते खरं?
आम्हाला इकडची आवडते, पण आमच्या बिंजोडचं कसं आहे, आम्हाला तिथं आमच्याकडे बिंजोडचं असल्यामुळे आम्हाला ते बिंजोड आवडतं मैदान.
हा हा. आता एक सांगा शेवट दोन शब्द बोला की बकासूर बद्दल आपल्या.
बकासुर बोललं तर काय, बकासुर हा महादेवाचा आहे, नंदी हा महादेवाचाच अवतार आहे तो. तर बकासुर आमचा
त्या दिवशी बाबा व्हिडिओ बघितली, ते माणूस पाया पडला राव, बकासूर कशी मानवर केली आहे का ना, त्याच्याबद्दल काय बोलाल जरा?
आशीर्वाद दिला बैलांना त्याला.
खरंच आहे ना, टायमिंग सगळं जुळून आलं. म्हणलं राव माणूस पाया पडा, मला वाटतं रील व्हायरल झालं ना ते.
हा
आज पळा काठाला तिकडे का नाही अजून?
नाही अजून फोनच बंद आहे मा.
नाही का?
झाला
झाला गटपास ना? ओके ओके, चालतं, शुभेच्छा तुम्हाला. पुढे कशी नियोजन राहतील बैलांचे? बकासूरचं कसं राहील तुमच्या तिकडचं तरी काय डोक्यात आता अजून काय नाही?
आता राहिला तर आताची असं कुठली बैल आता आता सध्या कुठली बोलतात काय त्याच्यावर नियोजन होईल.
हा,
कुठली बैल पब्लिकला पळतोय कुठला नाही त्याच्यावर नियोजन होईल.
कारण बकासूरला पण स्पीडची बैल लागते ना खाल्लं.
हो हो, 100%.
तुमचं तिकडे ड्रायव्हर कोण असतात मला सांगा बकासूर
आता सध्या बबलू चाचा बसतात, तिकडे पण बबलू चाचाच बसतो, कधी विठ्ठल नाना पण असतात, विठ्ठल नाना बबलू चाचा बसतात, कोणी असतं कोणी बसतं.
तिकडं? मग तसं काय नाही एकच अरे वा, मग ड्रायव्हर कोण? हा हा हा, म्हणजे तिकडं मुंबईत सचिन दादा म्हणतील तसं असतं का?
हा हा, शेठ बोलते तसं.
पण ऐकलंय मी मुंबईमध्ये एक आहे ना, पब्लिकनं पळणार लागते बैल आहे ना, स्ट्रॉंग पब्लिकडनं स्पीड असणारे बैल लागतात ना, लय पब्लिक असतं आहे ना.
हा हो, पब्लिक मुंबईला म्हणलं आमची पब्लिकचाच खेळ असतो सगळा. पब्लिकवर जो बैल पळाला तोच खरा बैल.
तुमच्या आतापर्यंत एवढी बैल झाली त्यात असं तुम्हाला कुठलं वाटलं की झाले आता सचिन दादाची बरीच बैल झाली आहे ना दादांची, तर आतापर्यंत तुम्हाला असं कुठला बैल वाटलं की जो खरंच बिंजोडसाठी म्हणजे बरंच नाव केलं सचिन दादांचं जुन्यातलं सांगा?
जुन्या म्हणलं आमचा छोटा लक्ष, सप्त हिंदकेसरी छोटा लक्ष त्यांनी.
हा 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 हा, लय पळाला ना पब्लिक.
हो, आता अजून पर्यंत कोट्यावर आहे बैल.
मी त्याला बघ कुठे मुंबईला जाता तिथं होता ना मध्यंतरी,
मुंबईला मुंबईला गेला, इथं होता, आता महिना झाला मुंबईला नेला मी.
त्याची पैदास पण केली काहीतरी आहे ना.
हो
ती कशी आहे काय पळा म्हणजे अजून नाही ना?
अजून नाही, अजून नाही.
पण ते सचिन दादांच्याच नावावर ना ती पण?
हो हो हो.
ती कधी दिसेल तरी अंदाज का चालू आहे प्रॅक्टिस?
नाही, अजून लय लहान आहे.
प्रॅक्टिस चालू आहे पण
आता एकदा 15 दिवस झाले.
मी मला वाटतं मी ना मागच्या नाटकांच्या मैदानात मुलाखत घेतली छोटा लक्षाची, तिला अजून रग आहे तशीच आहे ना पाहिजे.
हो, आता गोट्यात जरी कोणी गेलं तर तो आंबरत बसतो, पाय आपटतो, लात मारतो.
चालवून ठेवता का फेरे फेरे करता बाहेर?
नाही नाही, आहे चालवतो आम्ही त्याला शेतात वगैरे, त्याला पण फिरवतो चुकून.
पण फेरं नाहीत ना आता?
ना फेर पाऊस आहे ना आमच्याकडे, पाठी नाही ना फेरायला.
हा हा हा. पण तो आहे का त्या वयाचा अजून की फेरे फेरे टाकू शकतो वासरांना?
असा वासराबर आपण फेरायचा काढू शकतो, पण त्याला झुकणार कोण, तो मेन प्रश्न आहे.
हो तेच ऐकले मी, इतका इतका रगीला तिथं पण
हा, त्या एसला कोणाच हात लावू शकत नाही, काका शिवाय कोण नाही, काका असं नाही, शेट पण नाही तेवढं जाऊ शेट.
सचिन दादा पण नाही सर. ओके.
नमस्कार.
अजून काय सांगणार बकासुरचं कसं नियोजन लावतो तुम्ही काय तिथं मुंबईतलं सांगा मला जरा, माणसांना कळू दे.
मुंबईमध्ये काय बिंजोडचं असेल तर आमचं काही, आमच्याकडे बिंजोडला असेल तर त्याचं नाव असेल तर आम्ही ते बिंजोडला नाव फिरवतो.
हा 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 हा.
जसं बाहेर असेल त्या हिशोबाने आम्ही त्यांच्यावर नाव फिरवतो.
तुमचं पण तिथंच कळतो ना मग पायरा गेला दुसरा बैल कुठला आहे ते?
हा, ते आम्ही अड्ड्या मैदानात जेव्हा बैल निघतील तेव्हाच कळतं.
हा हा. कधी निघतो बकासुर आता? समजा आता आपला ठरलाय परवाचा अड्डा ठरला, परवाचा बिंजोड ठरलाय, तर बकासुरला किती दिवस आधी बोलतो तुम्ही?
लांब जास्त वेळ अड्डा लांब असेल असं कल्याण साईडला कुठे तर मग एक दिवस आदली रात्री 12 वाजता बैल येतो, ना तर मग सकाळी सकाळी मैदानावर येतो बैल.
हा हा. आणि त्याचं काय नाही, त्याला गॅप बीप काय चालत नाही ना, पळतो म्हणून म्हणलं.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
आता आपल्या कुठल्या कुठल्या बैलांवर पळायला तिथल्या आपल्या तुमच्या घरातल्या?
आपलं इस्कूर बरोबर आपला शेटचा इस्कूर, नाशिकचा एक वासरू होता इस्कूर, त्याच्यावर पळायला बिंजोडा केलेली आहे तिथे शरद त्यांनी ओवलेला.
हा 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 हा
आणि बाकीचा आमचा सोनू बरोबर राजा 777 त्याच्यावर बिंजोड झालेले आहे, त्याच्यावर बिंजोड झालेले आहे, दोन एक दोन बिंजोड झालेले आहेत.
हा. हो, राजा 777 बरोबर. हा हा. आता हे जे नियोजन कशी लावत जाणार आहे का वैभव मामा म्हणते अशी लावत जाणार सगळं का?
हा, वैभव, वैभवच, वैभव, हो वैभव.
म्हणजे बैल इथंच राहील बऱ्यापैकी.
हा, बैल आता सध्या एक महिनाभर खाली जाईल थोडासा, त्याला हे करून
तिथं आल्यावर बकासुरचं कोट्यावर नियोजन कसं असतं काय?
सगळं त्याचं खाणं पिणं व्यवस्थित, त्याला बांधण्यासकट मोठा गोटा आहे, ते सगळं तिथं खाणं पिणं सगळं व्यवस्थित असतं, पाणी वगैरे सगळं त्याचं पद्धतशीर, एकदम सगळं पद्धतशीर असतं, काय प्रॉब्लेम.
हा हा. तिथं का? हा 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 हा. म्हणजे सेम इथल्या इथंच असतं सगळं, इथल्या इथंच असतं.
हा हो हो.
तुम्ही आणि सचिन दादा कधी येता? म्हणजे मोठं मैदान असतं तेव्हा येता का बऱ्यापैकी?
हा, मोठ्या मध्ये असं आम्ही शेड आम्ही
म्हणजे आज खासा पळतोय खास बघायला मैदानात.
हा आज हा पहिला याचा मैदान आहे वैभवचा शेट या हो या मैदान पळू शेट बोले.
हा. आता सचिन शेट ना तिकडनं पण कॉलेज असतील की आता बकासुर तिकडे आले ना तिकडे पण गेलं पाहिजे. निमसोडला आज दोन मैदान आहेत एकदम आहे ना.
हो आहे तर दोन आहेत, आता बघूया कसं काय आता आम्हाला.
इथनं निमसोड मला वाटतं 100 किलोमीटर असेल,
हो, 100 किलोमीटर.
मग तिकडे पण जाणार आहे बकासुरकडे.
बघूया आता कसं काय इथून कसा टाइम भेटतो. आता इथं गटावर बसलेला आहे.
म्हणजे रात्री येताना गोट्यावर आला होता का?
नाही, आम्ही आज सकाळीच लवकर निघालो, पहाटेच निघालो, 4 वाजता निघालो, 5 वाजता.
हा हा. म्हणजे येऊन परत रिटर्न पण जातो संध्याकाळी माघारी कधी?
हो, रिटर्न संध्याकाळी.
अरे बापरे, म्हणजे एवढं जमतं पण प्रवास सगळा.
हो, जमतं जमतं, काय आता सवय झाली आता, 200-250 किलोमीटर आहे आम्हाला.
किती पोरं असता? हा, म्हणजे सकाळी निघाला इथं डायरेक्ट मैदानावर आला.
हो, डायरेक्ट मैदानावर
खास आपलं कसं पळते नवीन खरेदी बघायला का?
बघायला. हो, नाही एकदम मस्त.
कसं वाटलं तुम्हाला? तुम्ही जागरा गेला का म्हणून आज गाडीवर बसा बकासुर तिकडे पळत असताना?
नाही, आता त्यांनी वासरू घेऊन दिला, त्यांनी घेतलाय म्हटलं, आणि आता तोच नियोजन आहे, तोच बसणार ना, त्या वाटलं ना आता आपण घेतला वासरू मीच बसणार बोलतो, ठीक आहे.
हा.
हो हो.
आज तिने फिरायला बसणार आहेत वैभव.
आणि पहिलंच राव पहिलंच मैदान गट पण पास आहे ना?
हो हो.
बाकी सगळे फेऱ्यावर चालू होतं का तिथं?
हो, तिकडे आहे चालू, फेरी चालू आहे.
म्हणजे लवकर आपल्याला बकासुर बरोबर पण दिसेल.
हो, नक्कीच.
थारचं नियोजन कसं आहे आता तिकडे काहीतरी फेरे चालत म्हणजे?
सध्या आमच्याकडे एक छोटं लक्ष आहे, ते लक्षावर आम्ही त्याचे फेरे ठेवतोय.
हा हा
तर फेरत आहे. आता पाऊस असल्यामुळे आमच्याकडे जास्त पाऊस असतो, पाऊस असल्यामुळे फेरे नाही काढा, आम्ही त्याला राबवतो असा चिखलात वगैरे फिरवणं, झोपून फिरवणं, असा व्यायाम चालू आहे त्याला सध्या.
हा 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 तिकडं का?
हा,
म्हणजे थारला पण हिंद केसरी प्रमाणे सगळं चालू आहे हळूहळू कसं.
चालू आहे, त्याला ट्रेनिंग चालू आहे.
तो बकासुर म्हणजे तुमची जेवढी घरातली पहिले ती बकासुर एक एक तर दिसतील आपल्याला 100%.
हो, 100%.
थार तर तू वेगळ्याच ब्रीडचा घेतलाय ना तुम्ही, त्याचं कारण काय होतं तुम्हाला सांगा?
हो, काय नाही, शेटला तिकडून एक आहे, त्यांचे शेटचे मित्र आहेत, त्यांनी शेटला असं पाठवलं थार. तर शेटला बोलले, हा शेट तुम्ही वासरू घ्या, वासरू भारी आहे. शेटनी फोटो वगैरे बघितलं, फोटो वगैरे पाहून शेटनी शरीरावर पसंत केला.
अरे वा. हा,
त्याला बोललं ठीक आहे, आवडला ठीक आहे, पाठवून दे.
अरे वा अरे वा.
पाठवून घेऊन मग त्याला
कारण मी त्या दिवशी मला वाटतं कुठल्या तरी मैदानात पेडागावच्या बरोबर ना थांबलो होता आदल्या दिवशी.
हो आणलेला. ती गाडी सुटून आली, त्यामुळं हे झालं.
नाही, मी आदल्या दिवशी बघितलं त्याला, दुसऱ्या दिवशी थांबणार होता ना.
फेरीवाला नेला होता पळवा त्याला, शेटचाच दुसरा तो छोटा लक्ष म्हणून आहे.
हा हा हा
आणि तो असं नियोजन केलं होतं आम्ही आणि बोललो चला फेऱ्या काढण्याची तिथं आम्ही पळून बघू पहिलाच. मग ती गाडी अचानक सुट्टी मेकर सुटून आल्या करणार आहे, ती गाडी आली, मग आम्ही परत तिथे पळवली नाही.
हा. कसं पळाले पण कसं पळतोय कसं ते तर सांगा.
आहे पळ आहे चांगला, त्याला गाडी असं जाऊन चांगला पळतो.
पण मला वाटतं तुमचं बऱ्यापैकी नाव नाव सचिन शेटचं आहेच, पण बकासुर नगर लयच आहे नाही, नाव नाव केलं आहे ना.
हो केलंय. हो
तुम्हाला पण आनंद होत असेल बकासुर तिकडे आलो.
हो, आनंद.
पेडागावच्या मैदानात तुम्ही आला होता कंटिन्यू 2 दिवस 2 दिवस सलग एक एक नंबर केला तेव्हा कंटिन्यू.
हो हो हो, होतो ना आम्ही. हो, कंटिन्यू होतो.
मला वाटतं मुंबईला आता बिनजोड नाही ना परत झाली त्याची,
आत्ता ना झाली
तरी कधी दिसेल आता मुंबईला?
मुंबईला. आता आपलं जे 26 जानेवारीचं जे पहिलं आमचं पिंजर होतं मानाचं मैदान, तिथे तर नक्कीच दिसेल.
हा, तवाच का?
हो
तुमची नियोजन भारी असतात पण बरं का मुंबईतली पण आहे ना, म्हणजे तुम्हीच करता ना सगळं वैभव म्हणले म्हणजे काय काय म्हणजे सचिन दादांचा जरी बैल पहिला तर बाकी सगळे नियोजन तुम्ही बघता का?
हो हो हो, सगळे मुलांचं हे ते सगळ्या गाड्या घोड्या पोरांचं जाणं येणं सर्व व्यवस्थित सगळं ते आम्हीच करतो.
हा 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 हा. म्हणजे किती पण मुलं होते यांची इकडे राहण्यामध्ये सगळी सोय आपली.
काय काय असं सगळं त्यांचं जेवण खावण वगैरे सगळे व्यवस्थित सोय होते.
ओके.